नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात 7 दिवस सारखे नसतात. मैत्री दुश्मनी ही परमनंट नसते, कायमची नसते, क्षणोक्षणी बदलते सर. त्याचंच नाव राजकारण आहे. पाहतोय आपण सध्या तेच घडतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मंत्री होते, तेव्हाही त्यांचं हेच रडगाणं होतं की बा, तेव्हाही अर्थमंत्री अजितदादा होते महाआघाडीच्या सरकारमध्ये. त्यावेळेला शिंदे आणि त्यांच्या आमदारांची हीच तक्रार असायची की आम्हाला फंड मिळत नाही, आमची कामं होत नाहीत, आम्हाला डावललं जाते वगैरे वगैरे. त्याच कारणाने शिंदे अँड कंपनीने वेगळं व्हायचं ठरवलं. भाजपने या हवेचा फायदा घेतला आणि उद्धव ठाकरेंचा सरकार लंब केलं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री. ही 2.5-3 वर्षे एकनाथ शिंदेचं राज्य होतं. सर्वे सर्वा एकनाथ शिंदे. त्यांच्या तोंडातून शब्द निघाला की सारं लगेच पूर्ण व्हायचं, जो मांगोगे वो मिलेगा. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या अपेक्षा प्रचंड वाढल्या आणि त्याच अपेक्षा आता त्यांच्या अंगावर येत आहेत. तर महायुतीच्या सरकारमध्ये आताच्या प्रॉब्लेम झाले आहेत. म्हणजे जी तक्रार एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये करायची त्यासाठी त्यांनी बंड केलं, तीच परिस्थिती आज देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेची झाली आहे का? कारण त्यांना निधी वाटपासाठी पैसे मिळत नाहीत, निधी फंड मिळत नाही, त्यांच्या माणसांच्या कामांना बाजूला ठेवलं जाते. पालकमंत्री, रायगडचा पालकमंत्री अजून त्यांच्या पक्षाला मिळाला नाही. असे एक नाही 100 तक्रारी आहेत शिंदे सेनेच्या.
काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. <clears throat> 3 दिवसात दौरा होता. शिंदेंनी दोनदा भेट घेतली. एकदा तर वेळ मागून वेगळी वेगळी भेट घेतली आणि याच्या चर्चेत मुख्यमंत्री सोबत नव्हते. म्हणजे 1 to 1 भेट झाली, शिंदे समोर अमित शहा. तर अमित शहांना अशी परिस्थिती आवडते, म्हणजे समोरचा माणूस आमच्यावर अन्याय होतोय म्हणतोय आणि शहा ऐकतायत, ते गालातल्या गालात हसतही असतील. तर एकनाथ शिंदेंनी आपले गाऱ्हाणं मांडलं की झुकतं माप पाहिजे आम्हाला, तर आमच्या फायली बाजूला ठेवल्या जात आहेत, आमच्या सरकारच्या कामात आम्ही सुरू केलेल्या कामांना चौकशा लावल्या आहेत, कामं थांबवली आहेत वगैरे वगैरे. तर शहाने म्हटलं असतं मी पाहतो वगैरे वगैरे. त्यामुळे सध्या जी चर्चा आहे की हे एकनाथ शिंदे अमित शहांना वेगळं का भेटले आणि भेटले तर मग भेटीत काय झालं, एकनाथ शिंदे नाराज आहेत का? तर मीडियाने शिंदेना विचारलं की आपण नाराज आहात, तर म्हणजे बिलकुल नाही, काही धुसफूस नाही, मी खुश खुश आहे असं एकनाथ शिंदेने दाबून सांगितलं. अजितदादा पवारही म्हणाले बघ त्यांनी नाराजीचा प्रश्नच नाही, नाराज समजा असले तर माझ्याशी बोलले असते, आमचे संबंध चांगले आहेत, देवेंद्रशी बोलले असते, ते एकदम अमित शहाशी बोलते अशातला भाग नाही. त्यामुळे हे दोघेही म्हणजे अजितदादाही नाही म्हणतात, दादा शिंदेच म्हणतात नाही आहे, खुशखुश आहे. मग नेमकं काय सुरू आहे एक लक्षात घ्या, कुणी किती म्हणत असलं तरी एकनाथ शिंदे नाराज आहेत, कारण त्यांना सध्या या महायुती सरकारमध्ये दुय्यम स्थान आहे. म्हणजे 3 वर्षापूर्वी ते सबकुछ होते, मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्रीपद गेलं आणि आपल्या हाताखाली जो होता तो सध्या मुख्यमंत्री आहे. हे वास्तव एकनाथ शिंदे सहन करू शकलेले नाहीत. त्यामुळे अजून 3 महिने उलटले नव्या सरकारला, तरी शिंदे अजून सेटल झालेले दिसत नाहीत, आतून ते डिस्टर्ब आहे, खतखत आहे.
तुम्ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची गेल्या सरकारमधली ट्युनिंग पहा, बॉडी लँग्वेज पहा दोघांची, दोघं एकमेकांना कसे भेटत होते. आज नाराज आहेत. शिंदे सेनेला रायगडचं पालकमंत्री होत पाहिजे, त्यांचे आमदार भरत गोगावले आग्रही आहेत. तिथे अजितदादांची राष्ट्रवादी तिथे जोर मारते आहेत, अडून बसली आहे. त्यामुळे रायगडचा पालकमंत्री ठरलेला नाही, नाशिकचाही पालकमंत्री ठरलेला नाही. म्हणजे काहीतरी मतभेद आहेत, धुसफूस आहे, त्यामुळे हे सर्व. तर अमित शहा रायगडच्या दौऱ्यामध्ये रायगड किल्ल्यावर गेले होते, महाराजांचं दर्शन घेतलं. रायगडमध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादीचे खासदार त्यांच्याकडे जेवण घेतलं. त्या जेवणाला, भोजनाला शिंदे सेनेचे आमदार उपस्थित नव्हते, दांडी मारली त्यांनी, गेलेच नाही. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की म्हणजे 36चा आकडा आहे. हे वरून महायुती एक संघ आहे किती दाखवत असले तरी ते काही खरं नाही. ते 57 आमदार आहेत एकनाथ शिंदेकडे, 57, आणि अजितदादाकडे फक्त 41, 41, भाजपकडे 132. पण नंबर 2 वर एकनाथ शिंदेची पार्टी आहे. त्यामुळे शिंदेचा जो हट्ट आहे, आग्रह आहे की आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या पोळीवर जास्त तूप वाढा, ते तिथे कंची मारताय सध्या अजितदादा. त्यामुळे जी अस्वस्थता आहे शिंदे सेनेमध्ये ते भयंकर आहे की आमचे आमदार जास्त असूनही आम्हाला साईडलाईन केलं जात आहे, आम्हाला रोखलं जात आहे. कोण रोखतंय एकनाथ शिंदेना? अजितदादा ते एक गोष्ट आहे, ते त्यांचे एक गोष्ट आहे की याच्या उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये अजितदादाकडे अर्थ खातं होतं, अर्थमंत्री, ते त्यांचा स्वभाव आहे. बारामतीचे आहेत शेवटी, शरद पवारांचे पुतणे आहे, त्यामुळे ते तसं कंची होणार, झुकतं बाप बारामतीलाच मिळणार आहे आणि मिळत आहे. 100 दिवसात 1100 कोटी रुपये, 1100 कोटी रुपयाची कामं अजितदादांनी मंजूर करून आणली आहेत.
पहा, पण भाजपला हवं आहे का? भाजप एकनाथ शिंदेना सांभाळायला सोडून अजितदादांना गुदगुल्या का करतोय? त्याचं कारण आहे, समोर महापालिका निवडणूक आहे, मुंबई आणि ठाणे, मुंबई आणि ठाण्याची महापालिका भाजपला पाहिजे आहे आणि ठाणे म्हणजे एकनाथ शिंदेचा किल्ला आहे. हे सर्व आतल्या गोष्टी आहेत, आतली भांडणं आहेत, ही सर्व सुरुवात झालेली आहे. आता जेव्हा महापालिका निवडणुका पुढे येतील तेव्हा तर ते खुल्लम खुल्ला होईल. त्यामुळेच जे एकनाथ शिंदे जे गृहमंत्र्यांना भेटले तेव्हा ते खतखत आहे ती ती की आम्हाला दुय्यम स्थान का, आमचे जास्त आमदार आहेत, आम्ही बंड केलं म्हणून उद्धव ठाकरे गेले, आम्ही बंड केलं म्हणून तुम्हाला सत्तेत बसायला मिळालं, भले उपमुख्यमंत्री म्हणून का होईना, तेव्हा सत्तेत बसायला मिळालं सोबत, आणि आता तुम्ही सत्तेत, तुमच्याकडे मुख्यमंत्री आहे. शिंदे हे बोलले असतील नक्कीच, त्यामुळे आमच्याकडे लक्ष द्या. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की या तिजोरीत पूर्ण खडखडाट आहे, तिजोरीत पैसाच नाही, ST कर्मचाऱ्यांचे पैसे द्यायला, पगार करायला पैसे नाही, अर्धाच पगार सध्या, अर्धे पैसे घेऊन जा नंतर पाहू पुढे, असं सरकार म्हणत आहे. हे सरकारवर पहिलीच वेळ आली असेल की कर्मचाऱ्यांचे पैसे द्यायला, ST कर्मचाऱ्यांचे पैसे, बिचारे काय कमावत असतील, काय घेऊन जात असतील घरी, पण त्यांचे पैसे तुम्ही म्हणता सध्या 15 दिवस घेऊन जा, पुढच्या आठवड्यात पाहू. तर ही परिस्थिती आहे, तिजोरीत खडखडाट आहे. आणि मग एकनाथ शिंदेचे लाड पुरवणे तर दूर राहिलं, जिथे ज्यांना द्यायचं आहे ते द्यायलाच पैसे नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेची खतखत वाढली आहे. सारी सोंग येतात, पैसे सोंग येत नाहीत. त्यामुळे आता पुढं काय होणार, म्हणजे शिंदे फक्त नाराज नाराज नाराज, त्यांना मुख्यमंत्री पाहिजे तर ते शेवटपर्यंत रुसून बसले होते शिंदे, हे उघड आहे. तरी त्यांनी मी नाराज नाही वर तेव्हाही सांगितलं होतं, आताही तेच म्हणतायत मी नाराज नाही.
पुढे शिंदे करणार काय उपमुख्यमंत्री म्हणून? ते किती दिवस काढणार? की काही दुसरं बंड करतील एकनाथ शिंदे? पण तशी परिस्थिती नाही. तसंच त्यांनी केलं तर त्यांचेच आमदार त्यांना साथ देणार नाहीत, कारण सत्ता ही मोठी गोष्ट आहे. सत्ता एकदा हाती आल्यावर मग ते सोडणं ते आपतांनाही शक्य होत नाही. शेवटी भाजपसोबत जाण्याचे जे फायदे तोटे आहेत ते एकनाथ शिंदे यांना आता कळायला लागले. भाजप हा देशातला नंबर 1चा पक्ष आहे, महाराष्ट्रातलाही नंबर 1चा पक्ष आहे. तर परिस्थितीची मागणी अशी आहे की त्यामुळे त्यांचं भाजपला म्हणजे मोदी शहांना इकडे शिंदेना सोबत यावं लागलं, इकडे अजितदादांना सोबत घ्यावं लागलं. अजितदादांना यासाठी सोबत घेतलं की तिथे शरद पवारांना संपवायचं होतं, इकडे यांना जवळ घेतलं यासाठी <clears throat> Uddhav ठाकरेंना संपवायचं होतं. दोन्ही त्यांचे हेतू सफल होत आहेत. त्यामुळे आता पुढची निवडणूक 29 मध्ये आहे, त्याच्या आधी मुंबई महापालिकेची निवडणूक आहे या वर्षाअखेर. प्रश्न हाच आहे, शिंदेना जी भीती आहे, सध्या शिंदे जात्यात आहेत आणि अजित पवार सुपात आहेत, पण त्यांना जात्यात यायचं एक दिवस, लिहून ठेवा तुम्ही. भाजपला एक खांबी सत्ता पाहिजे असते, सत्तेत वाटेकरी नको असतो, लहान मोठा कोण नाही. हे NDA वगैरे वगैरे दाखवायसाठी आहे. त्यामुळे आता शिंदे काय भूमिका घेणार, की शिंदे नाराज असं नाराजी चालू ठेवणार का, आणि दादांचं व्यवस्थित चालणार का, काय होणार मुंबई महापालिकेत? कॉमेंट करा. नमस्कार.